शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व मोठ्या माणसांना माझा नमस्कार. बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मोबाईलचे फायदे व तोटे सांगणार आहे. मोबाईलचा जन्म झाला आणि जगात सर्वात मोठी क्रांती झाली. गरीब श्रीमंती, स्त्री पुरुष, मालक कामगार सर्वांच्या कानाला मोबाईल लागला. पूर्वी पत्र पाठवले जायचे. माणूस मेल्याची बातमी त्याच्या दहाव्याला दहाव्याला समजायची. पत्राचे उत्तर मिळायला उशीर लागायचा. वर्षानुवर्षे नातेवाईकांच्या भेटी होत नव्हत्या. सासरी गेलेल्या लेकीची खुशाली कळत नसायची. बँकेच्या रांगेत तास तास उभे राहावे लागायचे. मोबाईलमुळे गर्दीपासून सुटका झाली. कागदपत्रे, पैसे सेकंदात पाठवता येऊ लागली. जग जवळ आले, सगळे जग हातात आले. टीव्हीची गरज कमी झाली. आता या मोबाईलचे पण तितकेच तोटे दिसायला लागले आहेत. 1.5 GB data आणि झाला जीवनाचा गाठा. ओहो, व्यायाम बंद झाला. उठलं की एका हातात मोबाईल, दुसऱ्या हातात डबा. माणूस मोबाईल बघितल्याशिवाय झोपतच नाही. हेडफोन घालून कान बंद, तोडला जगाशी संबंध. हेडफोन घालून कान बंद, तोडला जगाशी संबंध. लक्ष लागेना याचं कुठंच, मोबाईलही झोपताना हातातच. लक्ष लागेना याचं कुठंच, मोबाईलही झोपताना हातातच. डोळ्यावर परिणाम, मनावर आघात. डोळ्यावर परिणाम, मनावर आघात. एकलकोंडा असून चार चौघात. जग जवळ आले, जवळचे दूर गेले, सारे होत्याचे नव्हते झाले. संवाद हरवला मोबाईल युगात, संवाद हरवला मोबाईल युगात. नाती तरी टिकतील का भविष्यात? नाती तरी टिकतील का भविष्यात? लहान मुलांनी मैदानावर खेळा, मोबाईलवरचे गेम खेळू नका. मोबाईल गरजेपुरताच वापरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.